हीच ती जागा ज्या जागेवर छत्रपती संभाजी नगर नावाचे बोर्ड धूळ खात पडलेले. इथे ॲक्च्युली मोठा बोर्ड होता तो, प्रत्येक शहर म्हणजे इगतपुरी नाशिक वगैरे किती किलोमीटर अंतर त्याच्यासाठी होता, परंतु तो बोर्ड गेल्या आठवड्यात पडलेला. त्यानंतर तो बोर्ड पडल्यानंतर जो ढाचा होता बोर्डचा तो गायब झालेला आणि इथे फक्त छत्रपती संभाजीनगरचा बोर्ड पडलेला जो धूळ खात पडले आणि त्याच्यावर मी हाताने साफ करून दाखवला होता. त्यानंतर मला वाटतं दोनच दिवस नाही आले तर इथनं हा तो बोर्ड गायब झालेला आहे. आताच्या घडीला इथे तो बोर्ड नाही आहे, तो बोर्ड इथनं हटवला गेला आहे. हटवला गेला आहे का भंगारवाल्याने नेला आहे कुणी नाही माहीत नाही, पण तो बोर्ड इथनं गेलेला आहे. तुम्ही पाहू शकता ग्लोबल कॉम्प्लेक्स आणि इथे जो बोर्ड होता ती जागा, इथून समृद्धी महामार्गावर जाणारा वळण, ही मुंबई ठाणे भिवंडीवरून येणारी वाहतूक आणि समोर दिल्ली मुंबई एक्सप्रेस इथे काम सुरू आहे. आणि या मुंबई नाशिकला जोडणारा vadpe येथील उड्डाणपूल आणि याचं काम का थांबलं आहे समजत नाही. काम इतक्यात हे कंप्लीट होऊन तयार व्हायला पाहिजे होतं. मला वाटतं बाजूला अजून एखादा ब्रिज बांधू शकतो, पण तो आज इतका मोठा आहे की दुसरा असण्याची गरज नाही. पण इथं काय होईल नंतर देव जाणो. खूप मोठा प्लॅन आहे या ठिकाणी, कारण हा जो वळण आता समृद्धी महामार्ग जाणारा हा वळण आहे, हा वळण कालांतराने बंद होईल, कारण इथे पुढे साईधारा इंटरचेंज आहे, तिथे खूप मोठे काम सुरू आहे. समृद्धी महामार्गावर वळण जाणारे मुख्य वळण तिथनं राहणार आहे. तसेच इकडे कुक्षे इंटरचेंज आहे, त्या ठिकाणाहून म्हणजे नागपूरवरनं आलो त्या ठिकाणाहून आपल्याला कुक्षे इंटरचेंजवर चढून मग इकडून उतरणे मुंबईला जाण्यासाठी. आत्ताच्या घडीला आपण तिकडून उतरतो आणि ह्या मुंबईच्या दिशेने गाड्या जातो. असो मुद्दा आहे की या ठिकाणचा जो बोर्ड होता, या ठिकाणी जो बोर्ड होता मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवेल, तो बोर्ड इथनं आता हटवला गेलेला आहे आणि तो धूळ खात पडलेला आहे. छत्रपती संभाजी नगर नावाचा बोर्ड तो देखील इथनं गायब झालेला आहे. आता आपला व्हिडिओचा असर आहे का माहीत नाही, परंतु बोर्ड गेलेला आहे इथनं. खास आपल्यासाठी ही माहिती पोहोचवण्यात या छोटासा व्हिडिओ, तुम्ही व्हिडिओ पाहिला नसेल तो बोर्डचा तर नक्कीच पाहू शकता. चला, जय हिंद, जय महाराष्ट्र. छत्रपती दिसतोय, छत्रपती दिसला, हा बघा संभाजी, छत्रपती संभाजी नगर. हे असा छत्रपती संभाजी नगर नावाचा बोर्ड आहे आणि इथे पुढे किलोमीटर लिहिलेले, किती किलोमीटर अंतरावर येते. तो बोर्ड या ठिकाणी होता जो पडला, याला आठ ते दहा दिवस. आणि हा अपडेट मी ॲक्च्युली दोन ते तीन वेळेस दिलेला आहे, पण तरी सुद्धा इथे हा जो छत्रपती संभाजी महाराज छत्रपती संभाजीनगरचा जो बोर्ड आहे तो काय लागत नाही.